नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला गौरी गणपतीचा सण तोंडावर आलेला आहे. तर या गौरी गणपतीच्या सणामध्ये जो फराळ बनवतो त्यासाठी उपयुक्त अशा किचन टिप. टिप नंबर एक, परफेक्ट चकली बनविण्यासाठी एक किलोची चकली भाजणी याप्रमाणे भाजणीसाठी अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून सुती कापडावर सावलीत वाळवावे. एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी उडीद डाळ, एक वाटी साबुदाणा, एक वाटी पोहे, एक मोठा चमचा जिरे व एक मोठा चमचा धने याप्रमाणे भाजणीचं प्रमाण घ्या. हे सर्व हलकसं भाजून घ्यावं. भाजणी भाजण्यासाठी तांदूळ व डाळी स्वच्छ निवडून अगोदरच तुम्ही घ्या. अत्यंत महत्त्वाची टिप नंबर दोन, लाडूसाठी हरभरा डाळ गिरणीत घेऊन गेल्यावर दुसऱ्याच्या हरभरा डाळ दळल्या आहेत त्यावर आपली पण हरभरा डाळ दळण्यास लावायची व नंतर चकलीची भाजणी तुम्ही दळा. तर एकदम परफेक्ट लाडूसाठी पीठ यावं यासाठी गिरणीमध्ये गेल्यानंतर तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करा. टिप नंबर तीन, दगडी पोहे, मक्याचे पोहे, जाड पोहे याचा चिवडा तुम्ही बनवणार असाल तर पहिल्यांदा कढईत ठेवलेले तेल चांगले तापले आहे का ते पहा. तेल चांगले तापवून घ्या. पोहे तळताना प्रखर विस्तवावर म्हणजेच जर तुम्ही गॅसवर बनवत असाल तर तो मोठा ठेवा, त्यामुळे तळल्यानंतर ते तेल कमी पितात व जास्त तेलकट देखील होत नाहीत. टिप नंबर चार, चकली बनवताना त्यामध्ये आपण जे तेलाचे मोहन घालतो पण ते मोहन जर कमी झाले तर चकल्या तळल्यानंतर नरम पडतात. पण चकल्या बनवताना चकली उकड शिल्लक असेल तर त्यावर थोड्या गरम तेलाचे मोहन घालावे आणि परत उकड मळून चकल्या बनवाव्यात. तर चकल्या बनवताना जर तुम्हाला पण हा प्रॉब्लेम आला तर तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टिप नंबर पाच, शंकरपाळी बनवताना मैद्यामध्ये थोडा रवा देखील घालावा, यामुळे शंकरपाळी चवीला खूपच जास्त टेस्टी अशा लागतील. टिप नंबर सहा, बेसन लाडूसाठी हरभरा डाळ भाजून वापरावी, यामुळे बेसन लाडू खाताना टाळ्याला अजिबात चिटकत देखील नाहीत. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टिप नंबर सात, करंजी बनवताना करंजीच्या कडा बरेच वेळा तेलात टाकल्या की फुटतात, यासाठी करंजीच्या कडांना दुधाने पॅक करावे. असे केल्यामुळे तेलात करंजी अजिबात फुटत नाही. टिप नंबर आठ, शंकरपाळी कट करताना ती अलगद व हळुवारपणे व समान आकारात कट करावे. कट केल्यानंतर ते एकत्र कधीही ठेवू नये. जर ते एकत्र ठेवले तर एकमेकांना चिटकतील. तर शंकरपाळी बनवताना तुम्ही प्रत्येक सुगरणीने ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर नऊ, बऱ्याच गोड पदार्थामध्ये आपण पिठी साखर वापरत असतो किंवा त्यामध्ये घालत असतो. यासाठी साखर ताटात पसरवून ती उन्हात ठेवावी व नंतर तिची मिक्सरवरती बारीक करून पिठी साखर बनवून ठेवावी. उन्हात वाळवून ठेवल्यामुळे पिठी साखर छान मोकळी मोकळी भरभरीत अशी राहील व त्यात खडे देखील होणार नाहीत. उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर दहा, चिवडा बनवताना आपण त्यात खोबऱ्याचे काप टाकत असतो, तर ते खोबऱ्याचे काप एकसारखे समान यावे यासाठी खोबरे थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत घालत ठेवा, नंतर त्याचे काप कट करा. यामुळे खोबरे कापताना किंवा कट करताना जड देखील जात नाही व काप देखील पटकन होतात. अतिशय महत्त्वाची व खास टीप नंबर बारा, अनारसे तळताना जर त्याला जाळी कमी पडत असेल किंवा तुम्हाला जर ती जाळी कमीच वाटत असेल तर अशा वेळी खसखसमध्ये थोडी पिठी साखर घालून त्यावर अनारसा थापावा. तर अनारसा बनवताना प्रत्येक सुगरणीने ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर तेरा, कोणत्याही लाडवाचा भाजा भाजताना त्यात वनस्पती तुपाऐवजी साजूक तूप वापरल्यास तूप देखील कमी लागते आणि लाडू पण यामुळे खूप छान असे टेस्टी होतात. टीप नंबर चौदा, डिंकाचे लाडू गुळाच्या पाकात घालून वळताना थोडे थोडे मिश्रण ताटात काढून वळावेत, म्हणजे पटापट लाडू वळता येतात. मिश्रण गरम असेल तर हाताला चिटकते व लाडू पटपट वळता देखील येत नाहीत. तर डिंकाचे लाडू बनवताना तुम्ही ही टीप फॉलो करू शकता. अतिशय उपयुक्त टीप नंबर पंधरा, चिवडा बनवताना मीठ व साखर एकत्रित करून मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून त्यामध्ये घालावे. यामुळे मीठ व साखर तळाशी जाऊन बसत नाही व सगळीकडे एकसारखे समान लागते. तर चिवडा बनवताना प्रत्येक सुगरणीने ही टीप ट्राय करून बघा. टीप नंबर सोळा, शंकरपाळीची पोळी लाटत असताना ती थोडी जाडसर लाटावी. यामुळे शंकरपाळ्यांना भरपूर अशा लेयर्स येतात. अशी शंकरपाळी दिसायला देखील खूप छान दिसते व चवीला देखील एकदम टेस्टी अशी लागते. तर शंकरपाळी बनवताना ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर सतरा, करंजीचे पीठ मळताना नेहमी निरशा दुधाचा वापर करावा. निरशा दुधाचाच म्हणजेच न तापवलेल्या दुधालाच निरशे दूध असे म्हणतात.
तर यामुळे करंजीचे बाहेरील आवरण देखील खूप खमंग असे लागते. टीप नंबर अठरा, करंजीचे पीठ मळताना त्यात थोडे तूप किंवा तेल याचे मोहन गरम करून त्यामध्ये घालावे. यामुळे करंजी खूप छान खुसखुशीत अशी होते. टीप नंबर एकोणीस, शंकरपाळी बनवताना शंकरपाळ्याचे पीठ घट्ट मळा आणि नंतर त्याला छान असं मुरू द्या. जर पीठ सैल असेल तर पीठ लाटताना मैदा लावावा लागेल आणि तळल्यानंतर शंकरपाळ्याचा रंग देखील यामुळे बदलेल. साधी सोपी पण महत्त्वाची टीप नंबर वीस, करंजी, शंकरपाळी, चिरोटे या पदार्थासाठी शक्यतो साजूक तुपाचे मोहन त्यामध्ये वापरावे. टीप नंबर एकवीस, अनारसे बनवताना ते तळताना जर ते तुपात टाकल्यानंतर विरघळू लागले असतील तर अशा वेळी काय करायचं हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर अशा वेळी मिश्रणात थोडी तांदळाची पिठी मिसळावी. टीप नंबर बावीस, लाडू वड्या करताना पाकात पाण्याऐवजी जर तुम्ही दूध वापरल्यास त्याची चव खव्यासारखी येते. तर लाडू वड्या करताना तुम्ही ही ट्रिक्स ट्राय करून बघा. गौराई गणपतीचा फराळ बनवण्यासाठी प्रत्येक सुगरणीला कामी येतील अशा उपयुक्त किचन टिप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला व मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.